19ला सुरुवात केली अभ्यासाला आणि 2-3 महिन्यातच वडील एक्सपायर झाले 2-3 महिन्यानंतर. घरच्यांचं प्रेशर म्हणजे बाकी नातेवाईकांचं प्रेशर होतं, की आई एकटीच होती आणि आईचं पण एज खूप जास्त, थोडेफार हेल्थ इश्यूज वगैरे ते सुरूच असतात वयाच्या हिशोबाने. तर त्यांचं असं होतं नातेवाईकांचं, की लग्न करून टाका पटकन.
बरोबर.
आता म्हणजे किती दिवस शिकवणार, सेटल करून टाका. पण मम्मीचं आधीपासून एक होतं, की आधी हिला पायावर उभं करायचंय, तिला सक्षम करायचं, त्याच्यानंतरच मी करेल. म्हणजे आई माझी एकदम भक्कम होती आधी सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत रिझल्ट्स माझे जात गेले. इथे पुण्यामध्ये असताना किंवा घरातून बाहेर असताना आपल्याला रिझल्ट गेले याचं एवढं जाणवत नाही, जितकं आपण घरात बसून जर अभ्यास करत असू, तर ते खूप जाणवतं. कारण रोज आपल्याला डोळ्यासमोर दिसत आहे या गोष्टी, की आई किती मेहनत करते आहे.
बरोबर.
मग त्याच्यानंतर मम्मीचं रिटायरमेंट पण झालं 2020-21ला. मग तेव्हा फायनान्शियली अजून वीक झालं. म्हणजे काही सोर्स ऑफ इन्कम सगळा बंद झाला. आणि अभ्यासाला मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी ठरवलं होतं, की माझा अभ्यास मी स्वतःच्या भरोश्यावर करायचा आहे. तर मी कोचिंग घ्यायची, म्हणजे मी होम ट्युशन्स घ्यायची.
बरं.
हां, तर होम ट्युशन्स मी शेवटपर्यंत सुरू ठेवल्या आणि शेवटी शेवटचा जो अटेम्प्ट होता तेव्हा मग महाज्योतीचा पण मी लाभ घेतला. तर त्याच्यामुळे पण इकॉनॉमिक स्टेबिलिटी आली. तर बाकी जो माझा फ्रेंड सर्कल होता, यांनी मला या पूर्ण जर्नीमध्ये खूप मदत केली आणि दुसरी गोष्ट माझी आई. हे म्हणजे हे पूर्ण वेळ मोटिवेशन होतं माझ्यासाठी, की आम्ही आहो, म्हणजे मी इतकं केलेलं आहे तुझ्यासाठी, तुला फक्त अभ्यास करायचा आहे.
बरोबर.
हां, तर त्याच्यामुळे मी करत गेले अभ्यास.